अंतर्गत शत्रूंपासून सावध राहा. अहंकार, लोभ, आसक्ती, मत्सर, काम, क्रोध इत्यादी माणसांचे आंतरिक शत्रू आहेत. जगातील बहुतेक लोकांना काही बाहेरचे शत्रू देखील असतात, परंतु माणूस त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो आणि जेव्हा ते जवळ येतात तेव्हा तो त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी सावध होतो. जे शत्रू आपल्या मनातून उत्पन्न होतात आणि मित्रासारख्या आकर्षक वेशात येतात त्यांच्यापासून वाचणे फार कठीण असते. त्यांचे खरे रूप समजून घेणे आणि त्यांच्यापासून होणारे नुकसान जाणून घेऊन सुरुवातीपासूनच त्यांचा प्रतिकार करणे हे माणसाचे कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे गरुडाला अहंकारामुळे त्रास सहन करावा लागला होता, गिधाडांना अन्नाच्या अतिलोभामुळे पोटदुखीचा त्रास सहन करावा लागतो. कामवृत्तीच्या अतिरेकामुळे चिमणी नेहमी अस्वस्थ असते. कुत्र्यांना एकमेकांच्या मत्सर आणि द्वेषाच्या भावनेमुळे मार खावा लागतो. अंधाराच्या मोहामुळे घुबड निंदनीय मानले जाते आणि लांडगा हा सर्वात वाईट प्राणी मानला जातो, कारण तो नेहमीच क्रूरता आणि क्रोधाची भावना बाळगतो. त्याचप्रमाणे अशा वाईट प्रवृत्ती असलेल्या माणसांना देखील निषेधास पात्र मानले जाते. आपल्यापेक्षा खालच्या दर्जाच्या प्राण्यांच्या वाईट गुणांचे कधीही अनुकरण न करणे आणि या जगात राहून केवळ असे आदर्श कार्य करणे ज्याने त्याला माणूस म्हणून घेणे सार्थ ठरेल, हे मनुष्याचे कर्तव्य आहे. अखंड ज्योती, सप्टेंबर 1959, पृष्ठ 25. धन्यवाद.